नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. तर आजचा जो व्हिडिओ आहे, आज आपण Satara जिल्ह्यातील केळोलीचा जो धबधबा आहे तो पाहण्यासाठी जात आहोत. तर जात असताना आपल्याला हे सुंदर असं उरमोडी धरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर त्या ठिकाणी असणारा हा सुंदर असा परिसर, मोठा असं धरण या ठिकाणी हिरवाईने नटलेला संपूर्ण हा भाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर चला केळवली धबधब्याचं दर्शन घेण्यासाठी. तर हा लांबून दिसणारा सुंदर असा केळवलीचा धबधबा आणि सातारापासून 35 ते 40 किलोमीटर अंतर इतका असेल सर्वसाधारण, 30 ते 35 किंवा 40 एक अंदाज सांगतो, कारण माझ्या एवढं तर आता लक्षात येईना. तर सुंदर असा आणि रमणीय असा परिसर आहे. तिन्ही साईडला डोंगररांगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मध्ये असणारं सुंदर असं धरण आणि सुंदर असा पॉईंट मित्रांनो, सातारामधील सुप्रसिद्ध आणि प्रेक्षणीय असा पॉईंट म्हणजे केळोलीचा धबधबा. आणि जात असताना आपल्याला छोटे मोठे असे 4 ते 5 धबधबे लागतात आणि सुंदर असा Satara जिल्ह्यातील सुंदर असा केळोलीचा धबधबा, अप्रतिम असा धबधबा आहे. तर सातारामध्ये अशी भरपूर अशी प्रेक्षणीय स्थळे आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यातीलच हा केळोलीचा धबधबा. तर जात असताना मित्रांनो काळजी घ्यायची की जळू कुठे लागू नये, कारण जळवाचं प्रमाण या ठिकाणी खूप जास्त आहे. भरपूर प्रेक्षक या ठिकाणी धबधब्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि पावसाळ्यात असे फक्त या ठिकाणी माकडांचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे पिशव्या पळवून नेणे किंवा अशी प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याचीही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि जळू लागू नये याचीही आपण काळजी घ्यावी आणि कोणत्या पद्धतीची दुखापत होऊ नये यासाठी काठी किंवा कोणत्याही वस्तूचा आधार घेऊन जावं, जेणेकरून कोणती इजा होऊ नये. तर आणि आपल्यामुळे कोणतीही हानी होऊ नये हीच आपली ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा सुंदर असा धबधबा, केळोलीचा धबधबा. पावसाळ्यात झाल्यानंतर आम्ही 3 महिन्यांनी या ठिकाणी गेलो होतो. हा गेल्या वर्षीचा माझा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर सुंदर असा आणि जबरदस्त असा धबधबा, केळोलीचा धबधबा आणि सुंदर असा रमणीय परिसर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अखंड असा म्हणजे केळोली गावामध्ये असणारा हा धबधबा.
आणि पावसाळ्यात तर इतका जोरात या ठिकाणी धबधबा असतो की आता हा धबधबा आपल्याला दिसत आहे, परंतु पावसाळ्यामध्ये धबधबा आपल्याला दिसणारच नाही. इतका जबरदस्त म्हणजे धबधबा हा ओसंडून या ठिकाणी वाहत असतो. तर आमचे सहकारी मित्र नागेश चव्हाण सेल्फी घेत आहेत. इतका मोठा आणि सुंदर असा धबधबा Satara जिल्ह्यातील केळवलीचा धबधबा. तर नक्की या धबधब्याला भेट द्या. जात असताना जाण्यास एकच मार्ग आहे. जात असताना या ठिकाणी टू व्हीलरनं जाऊ शकता किंवा फोर व्हीलरच्या माध्यमातून जाऊ शकता. फक्त जात असताना काळजी घ्या, शिस्तात जावा. रूट थोडासा रुंद आहे, गाडी त्या ठिकाणी निवांत जाते, परंतु कोणतीही गडबड करू नका. थोडासा घाट सेक्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे बघा, सुंदर आणि निखळ असा धबधबा बघितले की असं मनाला मन प्रसन्न होतं, समाधान वाटतं. या ठिकाणी मस्तपैकी आयुष्याचा आनंद घ्या, मस्तपैकी आंघोळ करा, संपूर्ण थकवा जाईल. इतकं अप्रतिम आणि सुंदर असा धबधबा आहे. आयुष्यात अशाच नव्या प्रेक्षणीय स्थळांना भेट द्या, त्याचा आनंद घ्या, चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करा, निसर्गाचा आनंद घ्या. आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळतं. जोपर्यंत आपले डोळे उघडे आहेत तोपर्यंत हे जग आहे, तोपर्यंत हा आपला निसर्ग आहे, हे सौंदर्य आहे. तर या गोष्टीचा आनंद घ्या. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती आम्ही तुम्हाला KILLE DARSHAN या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला नक्कीच पोहोचू. आणि व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. तर Satara मधील सुप्रसिद्ध असा धबधबा केळोलीचा धबधबा, तर या धबधब्याला नक्कीच भेट द्या मित्रांनो. आणि पुन्हा आपण भेटू नवीन माहितीसह, नवीन प्रेक्षणीय स्थळास भेट देण्यासाठी आपण जाणारच आहोत. तर असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्याकडे पोहोचू. आणि सर्वांना विनंती आहे की आपल्यामुळे पर्यावरणाला कोणताही धोका निर्माण होऊ नये किंवा आपल्यामुळे कोणतीही वित्तहानी होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि काळजी घेत सर्व गोष्टींचं दर्शन घेत जावं. आणि तर चला मित्रांनो, आता आम्ही मार्गस्थ होत आहोत. तर चला मित्रांनो, हा लांबून दिसणारा सुंदर असा धबधबा, केळोलीचा सुप्रसिद्ध असा धबधबा.
तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून असंच नवीन नवीन व्हिडिओ आणि माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. हा दिसणारा सुंदर असा रमणीय परिसर, अद्भुत सातारामधील असे सुंदर प्रेक्षणीय स्थळ आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर पुन्हा भेटू नवीन माहितीसह नवीन विषयासहित आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार, जय शिवराय. सगळ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्या. जय शिवराय, जय शिवराय.